नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, सध्या पितृ पंधरवडा चालू आहे. या काळाला महालय काळ असे देखील म्हणतात. तसेच या काळाला अपरपक्ष असे देखील नाव आहे. हा काळ भाद्रपद वद्य प्रतिपदा ते भाद्रपद वद्य अमावस्या या 15 दिवसापर्यंत असतो. या 15 दिवसाच्या काळात आपल्या गेलेल्या पितरांसाठी श्राद्ध, महालय श्राद्ध त्या ठिकाणी करण्यात येतं. आपल्या गेलेल्या पितरांच्या तिथीवर, वडिलांच्या तिथीवर महालय श्राद्ध त्या ठिकाणी या काळामध्ये करण्यात येतं. मग याविषयी अनेकांचे अनेक प्रश्न असतात की श्राद्ध का करावं, श्राद्ध म्हणजे नेमकं काय, श्राद्ध केल्याने काय प्राप्त होते. तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आम्ही हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला महत्त्वाचा प्रश्न आहे की तो म्हणजे श्राद्ध म्हणजे काय, श्राद्ध कशाला म्हणावं. तर हा श्राद्ध जो शब्द आहे ना, हा sanskit शब्द आहे. याचा सरळ आणि सुलभ असा अर्थ होतो की श्रद्धया क्रियते तत् श्राद्धम. जे श्रद्धेने केलं जातं त्याला श्राद्ध असे म्हणतात. आपल्या पितरांच्या बद्दल मनामध्ये श्रद्धा ठेवून जे कर्म केलं जातं त्याला श्राद्ध असे म्हणतात. तर हे श्राद्ध दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे सांवत्सरिक श्राद्ध आणि दुसरं महालय श्राद्ध. सांवत्सरिक श्राद्ध म्हणजे आपले आई वडील ज्या तिथीला गेले असतील त्या तिथीला श्राद्ध जे केलं जातं ती तिथी म्हणजे सांवत्सरिक श्राद्धाची तिथी होय. आणि या 15 दिवसाच्या काळामध्ये जे श्राद्ध केलं जातं त्याला महालय श्राद्ध असे म्हणतात. या महालय श्राद्धाची विशेषता अशी असते की या महालय श्राद्धामध्ये आपले वडील, आजोबा, पंजोबा यासोबतच इतर सगळे आपले गेलेले पितर यांचा देखील उल्लेख त्या ठिकाणी होतो. यांच्या प्रित्यर्थ देखील श्राद्ध त्या ठिकाणी केलं जातं. आपले वडील, आजोबा, पंजोबा तसेच आई, आजी, पणजी तसेच आजोळकडील आजोबा वगैरे तसेच आपले मामा, आत्या, मावशी तसेच आपले कुलगुरू, आपले गुरु या सगळ्यांचं श्राद्ध या महालयाच्या काळात केलं जातं आणि त्यांच्यासाठी pind प्रदान त्या ठिकाणी केलं जातं. म्हणून या महालयातील श्राद्धाला अनन्यसाधारण महत्त्व त्या ठिकाणी आहे आणि प्रत्येक मनुष्याने या महालयाच्या काळामध्ये आपल्या पितरांसाठी श्राद्ध त्या ठिकाणी केलं पाहिजे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा उत्पन्न होतो की श्राद्ध का करावं, श्राद्ध कशासाठी करायचं? तर याचं उत्तर देताना सांगायचं जर झालं तर जीव ज्यावेळी जन्माला येतो ना, त्यावेळी जन्माला आपण आल्यानंतर मनुष्ययोनी आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आपल्यावर काही ऋण त्या ठिकाणी असतात, कर्ज त्या ठिकाणी असतात. आपल्यावर देवऋण असतं, तसेच आपल्यावर ऋषी ऋण असतं, तसेच आपल्यावर पितृ ऋण असतं. ह्या तिन्ही ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न मनुष्याने जीवनामध्ये त्या ठिकाणी करायचा असतो आणि पितृ ऋणातून मुक्त होण्यासाठी श्राद्ध हा एक महत्त्वाचा मार्ग त्या ठिकाणी आहे. तसं सांगायचं झालं तर आपण पितृ ऋणातून कधीच मुक्त होऊ शकत नाही, कारण आपण जे काही आत्ता आहोत, आपली जी काही स्थिती आत्ता आहे ती सगळी केवळ आणि केवळ आपल्या पितरांमुळे, आपल्या पूर्वजांमुळेच त्या ठिकाणी आहे. पण काही अंशी, काही प्रमाणात या पितृऋणातून मुक्त होण्यासाठी श्राद्ध त्या ठिकाणी करायचं, श्राद्ध त्या ठिकाणी मनुष्याने केलं पाहिजे. तसेच श्राद्ध करणं हे प्रत्येक hindu धर्मातील व्यक्तीचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पालन करण्यासाठी मनुष्याने श्राद्ध त्या ठिकाणी केलं पाहिजे.
त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर शास्त्रकार असं सांगतात की जीवितो वाक्यकरणात मृताहे भूरी भोजनात गयायाम पिंडदानाश्च त्रिभिः पुत्रस्य पुत्रता. मनुष्य ज्यावेळी पुत्र म्हणून जन्माला येतो ना, त्यावेळी त्याला जर जीवनामध्ये आपल्याला पुत्र म्हणून घ्यायचं असेल तर त्याने तीन कामं करणं आवश्यक त्या ठिकाणी आहे. सगळ्यात सुरुवातीचं काम शास्त्रकार सांगतात जीवितो वाक्य करणात. ज्यावेळी आपले आईवडील जिवंत आहेत, आपले आईवडील असेपर्यंत त्यांच्या आज्ञेचं पालन करणं, त्यांच्या आज्ञेमध्ये राहणं हे पुत्राचं पहिलं कर्तव्य त्या ठिकाणी आहे. त्यानंतर दुसरं काम सांगितलंय मृताहे भूरी भोजनात. आपले आईवडील गेल्यानंतर त्यांच्या तिथीवर, त्यांच्या पक्षावर श्राद्ध त्या ठिकाणी करणे हे त्या ठिकाणी दुसरं काम पुत्राचं आहे. आणि गयायाम पिंडदानाच म्हणजेच काय, तर गया तीर्थावर जाऊन एकदा आपल्या आईवडिलांच्या प्रित्यर्थ पिंडदान त्या ठिकाणी करणे, हे तीन काम ज्यावेळी कुणी मनुष्य त्या ठिकाणी करतो त्यावेळीच त्याला पुत्र म्हणून घेता येतं, अन्यथा त्याला पुत्र म्हणवता येत नाही. त्यामुळे आपलं पुत्रत्व सिद्ध करण्यासाठी सुद्धा मनुष्याने श्राद्ध करणं अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी आहे. त्यानंतर श्राद्ध का करावं याच्याविषयी जर सांगायचं झालं तर सांप्रत कालामध्ये पितृदोषाचं प्रमाण सगळीकडे वाढताना आपल्याला दिसत आहे. अनेकांच्या घरामध्ये पितृदोषाची बाधा त्या ठिकाणी दिसत आहे आणि या पितृदोषामुळे मनुष्याला संततीला सुद्धा त्रास त्या ठिकाणी होतात. संततीच्या पण समस्या त्या ठिकाणी निर्माण होतात किंवा होणारी संतती चांगली निपजत नाही, संतती आरोग्यकारक निपजत नाही आणि त्यामुळे या पितृदोषातून मुक्त होण्याचा श्राद्ध हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. मनुष्याने जर आपल्या आईवडिलांच्या तिथीवर जर आपल्या आईवडिलांच्या प्रित्यर्थ आपल्या कुलाचाराप्रमाणे जर श्राद्ध केलं, तसेच महालयामध्ये आपल्या कुलाचाराप्रमाणे जर महालय श्राद्ध केलं तर मनुष्य नक्कीच या पितृदोषापासून मुक्तता त्या ठिकाणी प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणून त्या ठिकाणी श्राद्ध करायचं. मंडळी, त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे श्राद्ध कसं केलं जातं, कसं श्राद्ध करावं. तर याविषयी शास्त्रकार स्मृतिकार आपल्याला असं सांगतात की देशकालेच पात्रेच श्रद्धया विधिना च यत् पितृनुद्दिश्य विप्रेभ्यो दत्तै श्राद्धमुदाहृतम. शास्त्रकार आपल्याला असं सांगतात की देश, काळ आणि पात्र याला अनुसरून श्रद्धा ठेवून जे ब्राह्मणांना त्या ठिकाणी दिलं जातं आणि शास्त्राला अनुसरून जे केलं जातं त्याला श्राद्ध म्हणतात. इतर कुठल्या गोष्टीद्वारे श्राद्ध होऊ शकत नाही. आपल्याला वाटलं की आपण कावळ्याला घास दिला म्हणजे आपण आपल्या पितरांसाठी श्राद्ध केलं, किंवा आपण गाई वासरांना चारा दिला म्हणजे आपल्या पितरांसाठी आपण श्राद्ध केलं, किंवा अनेक ठिकाणी जाऊन दानधर्म केला त्या दानधर्माद्वारे आपण पितरांसाठी श्राद्ध केलं, तर असं होत नाही. शास्त्र जे सांगतंय त्या शास्त्राला प्रमाण मानून श्रद्धेने जे केलं जातं ना त्याचद्वारे खरं श्राद्ध त्या ठिकाणी होतं. बाकीच्या गोष्टी पुण्यकारक त्या ठिकाणी आहेत पण त्याद्वारे श्राद्ध होऊ शकत नाही. आपल्याला शास्त्रांनी जे सांगितलेलं आहे त्याद्वारे श्राद्ध करणं हे अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे.
त्यानंतर श्राद्धाविषयी एक अजून महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे आपण इथे श्राद्ध केल्यानंतर आपले पितर वेगवेगळ्या योनीतील पितर तृप्त कसे होतात? जर याच्याविषयी सांगायचं झालं तर ज्यावेळी ब्राह्मण श्राद्धाचं जेवण करतात, जेवण केल्यानंतर त्यांना जी तृप्ती प्राप्त होते ना, ही तृप्ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचवली जाते आणि या तृप्तीद्वारे आपले सगळे पितर कुठल्याही जरी योनीत असतील तरी ते तृप्त त्या ठिकाणी होतात. मग ही तृप्ती कशी पोहोचवली जाते? तर हे काम अग्नीची जी पत्नी आहे स्वधा, या स्वधेकडे हे काम दिलेलं आहे. ही स्वधा जी आहे ना, ही स्वधा अग्नीची पत्नी पितरांना ही तृप्ती त्या ठिकाणी पोहोचवते आणि आपले पितर ज्या कुठल्या योनीमध्ये असतील त्या ठिकाणी तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद त्या ठिकाणी देतात आणि आशीर्वादाद्वारे आपल्याला सर्व इच्छा आपल्या मनुष्याच्या त्या ठिकाणी पूर्ण होतात. तसेच अनेक प्रश्न या श्राद्धाविषयी उत्पन्न होत असताना एक महत्त्वाचा प्रश्न उत्पन्न होतो, तो म्हणजे श्राद्ध केल्याने काय होतं, श्राद्ध केल्याने मनुष्याला काय प्राप्त होतं? तर याच्याविषयी सांगायचं झालं तर शास्त्रकार असं सांगतात, जर मनुष्याने श्राद्ध केलं ना तर त्यातून त्याला पुत्रानायुस्तथा आरोग्यम ऐश्वर्यमतुलम तथा प्राप्नोति पंचेमान कृत्वा श्राद्धम कामांश पुष्कलान. शास्त्रकार असं सांगतात, मनुष्याने जर पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी श्राद्ध जर केलं तर त्याला पुत्र म्हणजे संतती, तसेच उत्तम प्रकारचं आयुष्य, आरोग्य आणि अतुलनीय असा ऐश्वर प्राप्त होतं. तसेच मनुष्याच्या सर्व इच्छा त्या ठिकाणी पूर्ण होतात. त्यामुळे श्राद्ध मनुष्याने करणं अत्यंत आवश्यक आहे, ज्याद्वारे मनुष्य आपल्या सगळ्या इच्छित मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण करून घेऊ शकतो. तसेच शास्त्रकार असं सांगतात, श्राद्धाला प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तीला सुद्धा अतुलनीय ऐश्वर्याची प्राप्ती श्राद्धाद्वारे त्या ठिकाणी होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी प्राप्त करून घेण्यासाठी मनुष्याने श्राद्ध करणं हे अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी आहे. तर मंडळी, अशा प्रकारे या महालयाच्या काळामध्ये आपल्या पितरांसाठी जर मनुष्याने श्राद्ध आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर केलं तर त्यातून नक्कीच मनुष्याला पितृदोषापासून मुक्तता होऊ शकते. तसेच काही प्रमाणात काही अंशी आपण आपल्या पितृऋणातून मुक्तता त्या ठिकाणी करून घेऊ शकतो आणि तसेच मनुष्याला सर्व इच्छा त्या ठिकाणी मनुष्याच्या पूर्ण होऊ शकतात. धन्यवाद. शुभम भवतु.